विनायक राऊतांवरतीच आपला पूर्णपणे रोख होता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पराभवाच्या दृष्टिकोनातून. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अ, उद्धव ठाकरेंच्या कानावर टाकल्या होत्या.
विनायक राऊत आमचे खासदार होते, त्यानंतर ते शिवसेनेचे नेते म्हणून आता आहेत. पण आम्ही ह्या मतदारसंघामध्ये पाहिलं असेल तर विनायक राऊतांचा मी मूळ मला वाटतं मी सावत्र भाऊ असेल असं मला वाटतं, कारण त्यांनी प्रत्येक वेळेला निवडणुकीची उमेदवारी असेल, संघ पदं असतील किंवा सत्तेच्या अनुषंगाने मिळणारी मंत्रिपदं असतील, त्या त्यावेळेला अनेक वेळा मी मला बाजूला ठेवण्यात आलेलं होतं. आणि दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या सहकार्याने माझ्या विरोधामध्ये जे काम केलं त्यामुळे मी माझं स्वतःचं मत असं झालं की माझ्या पराभवाला ही मंडळी कारणीभूत आहेत आणि म्हणून मी थांबण्याचा निर्णय घेतला.
पण मग आपण एवढं सगळं अ, उद्धव ठाकरेंच्या कानावर टाकून देखील अ, उद्धव ठाकरेंनी याबाबत
उद्धव साहेबांच्या कानावरती मी घातलं, त्यानंतर मी शांत होतो. त्यानंतरच्या कालावधीमध्ये या सर्व मंडळींनी मला सूचना केली, विनंती केली, समजवलं की आज आपल्याला संपूर्ण जिल्ह्यामध्ये विकासात्मक बदल करायचा आहे, या जिल्ह्यामध्ये आपल्याला एक आदर्श जिल्हा महाराष्ट्रामध्ये बनवायचा आहे आणि याकरता ज्यांनी अडीच वर्ष त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून जे काम केलं ते काम निश्चितपणे एक आदर्श काम म्हणून पुऱ्या नाही म्हटलं तरी देशामध्ये मानलं जातं, अशा पार्श्वभूमीवर आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.